नमस्कार मित्रांनो, आंबा म्हटलं की प्रत्येकाच्या तोंडाला पाणी सुटतं आणि त्यातील त्यात म्हटलं की मराठवाड्याच्या काळ्या मातीवर आलेला केशर आंबा म्हटलं तर अजूनही जास्त पाणी तोंडाला पाणी सुटतं. आपण पाहू शकता हेच केशर आंब्याचं झाड अक्षरशः याचं जे फळ आहे हे जमिनीवर टेकलेलं आहे फळ. बघा याची फांदी किती आहे, खोड तर एक फूटसुद्धा उंच नाही, त्याला फांद्या आल्यात आणि तेच फळ असं जमिनीवर टेकलंय. बघा हे जमिनीवर टेकलेलं फळ, याची कैरी तुटली आहे. अजूनही या ठिकाणच्या कैऱ्या बघू शकता. हा केशर आंबा खूप मोठा होतो आणि मे महिन्याच्या शेवटी हे फळ पिकतं आणि हे ज्यावेळेस आपण हा आंबा खातो त्यावेळेस तोंडामधून फक्त आ हा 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 असेच शब्द येतात. इतका हा स्वादिष्ट हा आंबा आहे. आपण रायगडचा सॉरी देवगडचा हापूस याच्यापेक्षाही हा काहीही कमी नाही आहे. हा मराठवाड्यामध्ये येणारा केशर आंबा खूपच सुंदर असा हा केशर आंबा. बघा याला फळ कसं आलेलं आहे ते आपण बघू शकता. ह्याचं खोड जमिनीपासून एकच फुटावर आहे, त्याला लगेच आंबे लागलेले आहेत. बघा किती सुंदर असे केशर आंबा, जमिनीला टेकलेला हा केशर आंबा. बघा याचं फळ जमिनीला टेकलंय असा हा केशर आंबा. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.